कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं विशेष राशी परिवर्तन करतायत. दहा ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. बारा ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. सतरा ऑक्टोबर या दिवशी सूर्य ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. वीस ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. एकोणतीस ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीला येतोय. मग या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती विशेष असा काय परिणाम होणार आहे हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. कुंभ राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव म्हणतो, या स्थानावरनं विशेष बघायचं म्हटलं ना, स्वरूप, स्वभाव, स्वतःची कीर्ती, स्वतःचं मस्तिष्क आणि आयुष्य. मग शनी भगवान इथे स्वतः विराजमान आहेत. मग इथे शश नावाचा पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग झालाय. त्यांची सप्तम दृष्टी ही सप्तम स्थानावरती विराजमान झालेली आहे. काय सुख वर्तवावं तुमचं. ज्या ज्या म्हणून ठिकाणी हात घालाल तो हात तुमचा यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. तुमच्या बुद्धीनं घेतलेला निर्णय अक्षरशः तुमच्या मित्रांनाही वाटतंय तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावं. ज्येष्ठ असतील, मित्र असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांना तुमच्याकडनं अपेक्षा लागली आहे. हा माझ्यासाठी किती करतो, माझ्यासाठी यानं काय करावं. बऱ्याच वेळेला असं होतं, एवढे चांगले योग आहेत गुरुजी, का माझ्या अडचणी कमी होत नाहीये? तुम्ही राजयोग सांगताय, भव्य योग सांगताय. अहो तुमची जन्मकुंडली पण महत्वाची आहे, तिलाही एकदा तपासावं लागेल, पाहावं लागेल आणि मग तुम्हाला त्या योगांचा फायदा करून घेता येईल. परंतु शरीर प्रकृती अगदी दणदकट राहते आहे. आरोग्याचे छोटे मोठे आजार अगदी दूर झालेले आहेत. शरीर पीडा त्रस्त करत नाहीये. फक्त स्वतःच्या मनाचं संतुलन हरवून बसू नका. एकला चलोरीची भूमिका ठेवा, जे मनाला वाटतंय तेच करा, हे सांगणारा हा महिना आहे. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान असं म्हणतात. कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा या चतुर्थ स्थानाला विराजमान झाल्यामुळे अगदी या सुखांनो या असं म्हणणारा हा योग आहे.
या द्वितीय स्थानामध्ये राहू ग्रह विराजमान आहे, परंतु धनस्थानाचा मालक ज्या वेळेला चतुर्थ स्थानामध्ये विराजमान होतो त्यावेळेला त्या जातकाला वाहनाचं सुख आहे, त्या जातकाला वास्तू घेण्याचं सुख आहे, त्या जातकाला जिवलग मित्रांची प्राप्ती होण्याचं सुख आहे, त्या जातकाला विशेष करून छोटी मोठी काही जी म्हणून वस्तू घ्यायची असेल ती या महिन्यामध्ये तो खरेदी करू शकतो. आर्थिकतेला त्याला कुठल्याही प्रकारची चणचण भासणार नाही आहे. फक्त परिवाराला तुम्ही स्वतःच्या बरोबर स्वतःच्या प्रेमामध्ये सम्मिलित करा, दुसऱ्यांच्या समोर त्यांना दुखवू नका. त्यांच्याशी वादग्रस्ततेनं जर वागला समाधानी तुम्ही राहू शकणार नाहीये, असा हा महिना आहे. तृतीय स्थान याला पराक्रमाचं, शौर्याचं, कीर्तीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये वीस तारखेपासनं विराजमान असणार आहे. मग तृतीय षष्ठामध्ये जाणं म्हणजे स्वतःच्या पराक्रमावरती नोकरीला लागण्याचा योग. लष्कराशी निगडीत जातक, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर जातक, त्याचबरोबर ज्या जातकांना काही व्यवसाय करायचा आहे, ज्या जातकांना काही नोकरी करायची आहे, कोणाच्या सपोर्टची, कोणाच्या मार्गदर्शनाची बिलकुल गरज नाहीये. स्वतः करताय ना, करा तुम्ही, यश तुमच्या जवळ असणार आहे. याचा अनुभव, याचा प्रत्यय या महिन्यामध्ये तुम्ही घेऊ शकाल. छोटा जरी अगदी व्यवसाय केला तरी तो पूर्ण कराल. चतुर्थ स्थान वृषभ राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र देवता हे भाग्यातनं कर्माकडे त्यांची वाटचाल करतील. विशेष म्हणजे ही वाटचाल जी आहे ही बारा तारखेला होणार आहे. बारा ऑक्टोबरला शुक्रग्रह राशी परिवर्तन करील. याची फलप्राप्ती, केलेल्या तुमच्या कामांचं खऱ्या अर्थानं फलप्राप्ती कशी असते, रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर असणार आहे. एखाद्याला मदत केली त्याची फलप्राप्ती आहे, त्या व्यक्तीनं तुम्हाला पुनरपी मदत करून तुम्हाला त्याची परतफेड करून दिली. त्याचबरोबर तुमचं चांगलं काम, तुमच्या सगळ्या गोष्टी बघून मोठ्या वरिष्ठांनी तुमच्यावरती जबाबदारी दिली, मान मरातब प्रतिष्ठा वाढण्याचा योग सुद्धा याच महिन्यात आलेला आहे. याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जी गोष्ट अशक्य वाटत होती ती गोष्ट तुम्ही या महिन्यामध्ये शक्य करून दाखवली आहे. राजकारणामध्ये मोठी जबाबदारी मिळते, एखाद्या संस्थेचं पद मिळतंय, वरिष्ठांच्या जवळ गेल्यानंतर, संगत चांगल्या लोकांची केल्यानंतर काय फलप्राप्ती असते ती याच महिन्यात तर उपभोगायला मिळते आहे. संगत बडे की करेगा तो बडा बनेगा, गधे के करेगा तो लात खाएगा. चांगल्या लोकांची संगत केल्यानं आज तुम्ही चांगल्या मार्गाकडे वाटचाल करताय, असा हा महिना आहे. पंचमस्थान इथे मिथुन राशी विराजमान आहे. स्वामी बुध देवता दहा ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये विराजमान असतील.
मग ज्या वेळेला ते भाग्यामध्ये असेल तर कुंभ राशीच्या जातकांना उच्च शिक्षणाची संधी निर्माण होते. एखाद्या तीर्थक्षेत्रावरती जाण्याचा योग होतोय. धर्म कार्याच्यासाठी तुमचा हात अगदी जगन्नाथ आहे. कोणी येऊ, देवाचं काम आहे, भगवंताचं काम आहे, घेऊन जा. परोपकार करण्यासाठी अगदी तुमचा वर चष्मा असणार आहे. त्याचबरोबर जीवनाचा आनंद घेणं, करमणूक, नाटक, सिनेमाला जाणं, आपल्या जीवनसाथीला वेळ देणं, प्रिय व्यक्तीचा सहवास लाभणं, या सगळ्या गोष्टींची सुखांची रेलचेल या महिन्यात तुम्हाला पाहायला मिळते. ज्या जातकांना संतती नाहीये या महिन्यामध्ये तुम्ही चान्स घेऊ शकता. मनाप्रमाणे संतती प्राप्तीचा योग सुद्धा तुमच्यासाठी आहे. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन हे तुमचं गमक आहे. ज्या जातकांना खेळामध्ये आवड आहे, ज्या जातकांना खेळामध्ये आपलं करिअर करायचं आहे, ज्या जातकांना विशेष करून शेअर मार्केटमध्ये स्वतःला आजमवायचं आहे, हा महिनाच तर खऱ्या अर्थानं दहा ऑक्टोबरच्या नंतर संधी घेऊन आलेला आहे. षष्ठ स्थान मंगळ ग्रह वीस तारखेनंतर विराजमान आहे. शरीराची जी आरोग्याची स्थिती होती ती अतिशय चांगली, सुदृढ आणि रोग प्रतिकारक क्षमता वाढवणारी आहे. शरीर पीडा तुम्हाला त्रस्त करणार नाही. शत्रू तुमच्याकडे येऊन नमतील, मित्र होण्याची भावना व्यक्त करतील. जवळ घ्या आणि पुढे चला. सप्तम स्थान, सप्तमामध्ये सिंहरास विराजमान आहे. मग या स्थानाचा स्वामी सूर्य ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करील त्यावेळेला कुंभ राशीच्या जातकांसाठी काय आणलेलं आहे? वास्तविक शनी हा ग्रह सूर्याला शत्रू मानतो आणि सप्तमाचा मालक सूर्य ज्या वेळेला भाग्यामध्ये तुळा राशीत जाईल त्यावेळेला बघा काय विशेष वधू मनासारखी पत्नी चांगली प्राप्त होणे, मोठ्या घरातली, मोठ्या कुटुंबातली किंवा चांगला वर पती प्राप्त होणे, मोठ्या घरातला, कुटुंबातला, सरकारी नोकरीशी रिलेटेड असलेला, स्वतःचा व्यवसाय असलेला, गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट घेणारा, काय विचारावं. भागीदारीतल्या व्यवसायातला अडथळाच दूर झाला. अगदी सहज म्हणून चालू केलेला व्यवसाय हा यशोदायी, कीर्तिदायी ठरलाय. अष्टमस्थान केतू ग्रह विराजमान आहे. इथे कन्या राशी आहे, स्वामी बुध देवता भाग्यातनं कर्माकडे जाताय. यशावरती विश्वास ठेवा ना, अहो पुढे जाताय ना तुम्ही, स्वतःला कमी लेखू नका हे सांगणार आहे. भाग्यस्थानाचा स्वामी शुक्र हा भाग्यात राहून नंतर ज्या वेळेला तो राशी परिवर्तन विशेष करील बारा ऑक्टोबरला तो दशमात जाईल, वृश्चिकेत जाईल. भाग्याची साथ तुम्हाला लागणार आहे. कुलदीपक असा योग तुमच्या राशीमध्ये तयार होणार आहे. अस्तित्व काय असतं हे सगळं निर्माण करण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागले याचं उदाहरण जर कोणी असेल तर तुम्ही असाल. येणारे कामातील अडथळे दूर कराल. मोठ्या लोकांच्या सहभागानं, संपर्कानं अडलेल्या कामांना परिपूर्ण करून घ्या.
दशमस्थान ज्याला कर्मस्थान म्हटलंय, बुधानं शुक्राबरोबर युती केली आहे. या स्थानाचा स्वामी वीस तारखेला मंगळ ग्रह षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे. मिळालेल्या कर्माने अति होरपळून जाऊ नका. जे जे म्हणून मिळतंय मुंगी होऊन साखर खा, हत्ती व्हायला जाल तर फटके बसल्याशिवाय राहणार नाहीये. अति मोठेपणा बडेजावपणा करू नका, पाय जमिनीवर ठेवा. एकादश स्थान स्वामी गुरुदेवता, एकादशाचा मालक चतुर्थात गेलाय. मिळालेल्या धनाच्या प्राप्तीच्या जोरावरती स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा योग. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी केंद्रस्थानामध्ये आल्यानं राजयोग तयार झालेला आहे. व्यापारात परदेशात काम व्यापार सुरू करण्याचा योग तुमच्या कुंभ राशीच्या जातकांसाठी निर्माण झाला आहे. मग शिक्षणाच्या दृष्टीने परदेशात जाऊ शकतात, व्यापाराच्या दृष्टीने जाऊ शकतात. फक्त कोणाच्या कोर्टाच्या केसेसच्या कामामध्ये पडू नका. व्यसनांपासून दूर राहा. कोणावरती डोळे झाकून विशेष लक्ष असं विश्वास ठेवू नका. अजून विश्वास संपादन केल्याशिवाय त्याला काही जबाबदारी देऊ नका. त्यात वादाचे प्रसंग टाळा हे सांगणारा हा महिना आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक तीन आहे. शुभ रंग तुमच्यासाठी मोरपंखी आहे. कुठले शुभ दिवस आहे आपल्यासाठी? अकरा तारीख आहे, बारा तारीख आहे, तेरा तारीख आणि चौदा तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत? सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख आहे. अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं यासाठी मंत्र देतो, त्याचा जप करा. मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मीयै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.